एके दिवशी सकाळी करुणाची आई तिच्या रूममध्ये जाणार इतक्यात एका वॉर्डबॉयने तिला सांगितले की सिस्टर कुशेंनी तिला बोलावले आहे. करुणाची आई त्यांना भेटायला गेली तेव्हा करुणाच्या आईला सिस्टरनी विचारले की करुणाची मासिक पाळी कधी आली होती. करुणाची पाळी नियमित असायची, ती कधीच मागे पुढे नसायची. तिच्या आईने सांगितले की करुणाबरोबर हे जे काही घडले त्याआधी 2 आठवडे तिची पाळी आली होती. कुशे म्हणाल्या, करुणा इथे 6 आठवडे आहे आणि त्यात तिची मासिक पाळी आली नाहीये, त्यामुळे आता करुणाच्या तपासण्या कराव्या लागतील. आता करुणाच्या आईला खूप काळजी वाटू लागली. करुणाच्या लगेचच तपासण्या केल्या गेल्या. आई सुन्न नजरेने करुणाकडे पाहत होती. आई झालेल्या स्त्रीला सतत आजी व्हायची घाई असते. त्या क्षणासाठी ती आतुरलेली असते. तिच्या मुलीने तिला येऊन सांगावे, आई मी पण आई होणार आहे, असे तिला वाटत असते. पण आज करुणाच्या आईला मात्र वाटत होते की तिच्या करुणाने वांज निपचावं. संध्याकाळी 4 वाजता अण्णा, आई आणि संदीप या तिघांनाही डीनने भेटायला बोलवले आणि त्यांना करुणा प्रेग्नंट असल्याचे सांगितले. अण्णांनी डॉक्टरांना सांगितले की तिचे अबॉर्शन करा. यावर डॉक्टर म्हणाले की अबॉर्शन केले तर मज्जातंतूवर ताण येऊन मेंदूत रक्तस्राव होऊ शकतो आणि त्यामुळे करुणाच्या जीवाला धोका संभवतो. अण्णा म्हणाले की तिचा बाप म्हणून मी तुम्हाला सांगतोय की करुणाच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी चालेल, पण तिचा गर्भपात करा. पण डॉक्टरांनी या देशातल्या कायद्याप्रमाणे प्राणाला धोका ठरणारा निर्णय स्वतः करुणाही घेऊ शकत नाही, त्यामुळे तिच्या गर्भपाताचा निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असे सांगून तिचे अबॉर्शन करायला नकार दिला. अण्णा, आई आणि संदीप तिघेही बाहेर आले. अण्णांच्या शरीरातले त्राणच गेले होते. संदीप त्या दोघांचे हात हातात घेऊन म्हणाला की मी त्या बाळासहित करुणाचा स्वीकार करेन. त्या बाळाचे वडील कोण आहेत हे विसरून त्या बाळाला वाढवेन.
हळूहळू दिवस जायला लागले. त्या तशा अवस्थेतही गर्भारपणाचे तेज करुणाच्या चेहऱ्यावर दिसू लागले. चालू नकोस, वजन उचलू नकोस अशी ताकीद गरोदर मुलीला देताना आईला किती आनंद वाटत असेल. पण करुणाच्या आईच्या नशिबी ते सुख सुद्धा नव्हते. करुणा तर कुशीवर सुद्धा वळू शकत नव्हती. गर्भ वाढत होता. पोटाचा फुगीरपणा नजरेत यायला लागला होता. पण करुणाला डोहाळे लागत नव्हते. काही खावंसं वाटत असेल तर त्याचीही तिला काही कल्पना नव्हती. करुणाच्या या गरोदरपणाची बातमी बाहेर पसरायला वेळ लागला नाही. एके दिवशी सकाळी करुणाची आई हॉस्पिटलमध्ये गेली तर तिला खूप गर्दी झालेली दिसली. अण्णा चिडलेले होते. पत्रकार आणि फोटोग्राफर्स आले होते. त्यांना करुणाच्या खोलीत जायचे होते. तिचे फोटो काढायचे होते. स्टाफ त्यांना अडवत होता, पण शेवटी पत्रकार करुणाच्या खोलीत घुसलेच. त्यांनी तिचे फोटोही काढले. खूप धक्काबुक्की झाली. एका पत्रकाराचा तर कॅमेरा सुद्धा खाली पडून फुटला. इतक्या पुरुषांचे आवाज एकदम ऐकून करुणा किंचाळायला लागली. डॉक्टरांनी येऊन तिला इंजेक्शन दिले तरी ती शांत होत नव्हती. तासा दोन तासांनी ती शांत झाली तेव्हा अण्णा घरी जायला निघाले. त्यांना सोडायला करुणाची आई खोलीच्या दाराशी आली तर ज्याचा कॅमेरा फुटला होता तो पत्रकार बाहेर बाकावर बसलेला होता. त्याने करुणाच्या आईबाबांची माफी मागितली. तो करुणाच्या आईबाबांना उद्याचे वर्तमानपत्र नक्की वाचा असे सांगून निघून गेला.
दुसऱ्या दिवशी त्यानेच करुणाच्या घरी पेपर पाठवून दिला. त्याने करुणावर झालेल्या अत्याचारावर न्याय मागण्यासाठी लेख लिहिला होता. पेपर बाजारात येऊन 2 तास झाले नसतील आणि एवढ्यातच वर्तमानपत्राचे, हॉस्पिटलचे फोन खणखणू लागले. हॉस्पिटलवर करुणाला भेटण्यासाठी लोकांनी रांगा लावल्या. जमावाने सोहनलालला ठेवले होते त्या पोलीस स्टेशनवर हल्ला चढवला, दगडफेक केली. करुणासाठी मदतीचा ओघ सुरू झाला. एका वर्तमानपत्राने करुणाच्या नावाने निधी चालू केला. त्याचा भला मोठा चेक आला. त्यांनी तो डीनच्या हातात दिला. कायद्याने हॉस्पिटल ही देणगी स्वीकारू शकत नाही असे ते म्हणाले. अण्णा सुद्धा म्हणाले की करुणाने अशा परिस्थितीत पैसे मिळवणे त्यांनाही योग्य वाटत नाहीये. यावर डीन म्हणाले की हे पैसे करुणाच्या आणि तिच्या बाळाच्या नावाने वेगळे ठेवा. या पैशांची भविष्यात तिला किंवा बाळालाच गरज भासेल. करुणाचे दिवस पूर्ण झाले. नैसर्गिक प्रसूती शक्य नव्हती, त्यामुळे तिचे सिझरिंग केले गेले. करुणाला मुलगी झाली. ती अगदी करुणासारखीच दिसत होती. तोच रंग, तेच रूप. शारीरिकदृष्ट्या मुलीला दूध पाजायला करुणा असमर्थ असल्यामुळे बाळाची दुधाची बाहेर सोय केली. बाळाचे बारसे हॉस्पिटलमध्येच केले गेले. तिचे नाव ठेवले मनीषा. बाळाला घरी आणले खरे, पण तिच्या नशिबात रोजच हॉस्पिटल होते. कारण करुणाच्या आईबाबांची ड्युटी बदलताना तिला घरी एकटे ठेवता येत नसल्याने बरोबर आणावेच लागत होते. एके दिवशी सकाळी करुणाच्या बाबांनी संदीपला बोलावून घेतले आणि विचारले, तुझ्या कन्सल्टिंग रूमचे कुठपर्यंत आले आहे? करुणा तुझ्याबरोबर सप्तपदी चालू शकत नाही, तुझ्याबरोबर हसू शकत नाही, भांडू शकत नाही. त्यामुळे आत्ता या क्षणापासून तू तुझं स्वतंत्र आयुष्य जगायला सुरुवात कर. यापुढे आयुष्याचा कोणीतरी जिवंत जोडीदार बरोबर असल्याशिवाय तू करुणाला भेटायचं नाहीस. हा कटू निर्णय आपण आज घेतला तरच आयुष्यभर आपले संबंध राहतील, असे अण्णा बोलले. संदीप खूप वेळ काहीच बोलला नाही. तो करुणाच्या चेहऱ्याकडे पाहत होता. मग तो करुणाजवळ गेला आणि तिच्या कपाळावर त्याने हळुवारपणे ओठ टेकले आणि मग खाली मान घालून तो निघून गेला. करुणाचा पुढचा वाढदिवस येऊ नये अशी करुणाची आई देवाची प्रार्थना करत होती. करुणाचे आई अण्णा मनीषाला घरी घेऊन आले त्याच वेळेला अण्णांनी ठरवले होते की मनूमध्ये अजिबात इन्व्हॉल्व्ह व्हायचे नाही. सोहनलालवरची चीड हे त्यामागचे कारण नव्हते, पण करुणाच्या बाबतीत ते दुखावले गेले होते. पुन्हा कोणतीही वेदना सहन करण्याची त्यांच्यात ताकद नव्हती आणि त्यामुळेच मनूपासून होईल तेवढे दूर राहायचे असे त्यांनी ठरवले. तिचे दूध, तिचे कपडे बदलणे, रडली तर उचलून घेणे, थोपटणे, फिरवणे हे सगळे ते करत होते. पण तिच्याशी खेळणे, हुंकारांना प्रतिसाद देणे हे मात्र ते जाणून बुजून टाळत होते. पण मनू बोलायला लागली आणि तिने एक दिवशी अण्णा अशी हाक मारली आणि त्याच क्षणी अलिप्तपणाचे, दुराव्याचे सगळे बांध फुटले.
करुणाला भेटायला जाणे जे आधी रोज व्हायचे ते हळूहळू आठवड्यातून एकदा आणि आता तर महिन्यातून एकदा होऊ लागले. कारण तिला भेटायला जाणे हे फक्त स्वतःच्या समाधानासाठी होते. ती या सगळ्याच्या पलीकडे गेली होती. आता तिचे उपचारही तसे बंद झाले होते, कारण उपचारांचा काही उपयोगच होत नव्हता. तिच्या खोलीत ठराविक वेळी नर्सेस किंवा डॉक्टर जायचे. खोलीला बाहेरून कुलूप लावायचे. तिचा पुन्हा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून हॉस्पिटल ती काळजी घेत होते. संदीपला करुणाला भेटू न देण्याची ताकीद दिली होती. त्याला आता 2 महिने झाले होते. आणि एके दिवशी संदीपने अण्णांना फोन केला की आज संध्याकाळी तो घरी त्यांना भेटायला येणार आहे. फोन येणार अशी अण्णांची खात्रीच होती, कारण तशी बातमीच त्यांच्या कानावर आली होती. अण्णा लगेच त्यांच्या मित्राला अप्पा तेरे देसाईला घेऊन एका साड्यांच्या दुकानात गेले. लग्नासाठी साडी हवी आहे असे त्यांनी दुकानदाराला सांगितले. दुकानदाराने विचारले, मुलीसाठी की वरमाईसाठी? मुलीसाठी. पुढचे शब्द अण्णांच्या घशात अडकले. त्यांनी 1200 रुपयांची साडी, ब्लाऊज पीस, 10 ग्रॅम सोने अशी खरेदी केली आणि घरी आले. खरेदीची पिशवी कपाटात ठेवली. करुणाच्या आईला त्यांनी याबद्दल काही सांगितले नाही. संदीप संध्याकाळी आला तेव्हा त्याच्याबरोबर एक गोरीपान सुंदर आशा नावाची मुलगी होती. ती ॲनेस्थेशिया देणारी डॉक्टर आहे हे आधीच अण्णांच्या कानावर आले होते. त्या दोघांनी करुणाच्या आईबाबांना नमस्कार केला. आईने अण्णांना खून करून आत बोलवले आणि पटकन जाऊन नारळ घेऊन या असे सांगितले. तेव्हा अण्णांनी कपाटातून पिशवी काढून आईच्या हातात दिली. करुणा आणि संदीपचा साखरपुडा करायचा म्हणून त्यांनी संदीपच्या मापाची अंगठी केली होती. करुणाच्या आईने आशाची ओटी भरली. तिच्या हातावर सोन्याचे नाणे ठेवले. करुणाच्या बाबांनी संदीपला ती अंगठी दिली. त्या दोघांनी पुन्हा नमस्कार केला. आशा म्हणाली, काल ती त्यांचाही आशीर्वाद घेऊन आली. आई अण्णांची करुणा आता त्या वर्गात गेली होती. अण्णा काहीच बोलले नाही. संदीप आणि आशाचे लग्न झाले. त्यानंतर वर्षाने संदीपला मुलगा झाला. त्या मुलाचे नाव ठेवले वीरेंद्र. जग पुढे चालले होते, पण अण्णा आईंची करुणा मात्र अजून बेशुद्धच होती. मनू आता बोलू लागली होती. ती नर्सरीत गेली आणि प्रॉब्लेम्सना सुरुवात झाली. एक दिवस ती घरी आली तर गप्प गप्पच होती. काहीतरी बिनसले आहे हे अण्णांच्या लक्षात आले. शेवटी न राहून मनू अण्णांच्या जवळ आली आणि तिने विचारले, अण्णा माझे आई बाबा कुठे आहेत? यावर अण्णा म्हणाले, अगं आम्हीच तुझे आई बाबा आहोत. यावर ती म्हणाली, तुम्ही माझे आई बाबा नाही, इतरांचे आई बाबा यंग आहेत आणि तुम्ही तर म्हातारे आहात. तेव्हा अण्णांनी तिला सांगितले की मनू, तुझी आई आजारी आहे, मी तुला तिच्याकडे घेऊन जाईन. आणि माझे बाबा कुठे आहेत? यावर बाबा नाहीत, बाबा देवाकडे गेले असे म्हणायला अण्णांची जीभ वळेना. पण आई बघायला मिळणार यावर मनूचे तात्पुरते तरी समाधान झाले. एक पिशवी घेऊन त्यात ती तिची खेळणी, तिने काढलेली चित्र, ABCDचे पुस्तक असं सामान आईला दाखवण्यासाठी भरू लागली. पण करुणाला काहीच दिसत नाही हे मनूला अण्णा कसे समजवणार होते?
दुसऱ्या दिवशी मनू नर्सरीतून आल्यावर तिचे कपडे बदलून अण्णा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. करुणाची मुलगी आली आहे हे कळल्यावर सगळ्यांनी तिला पाहायला गर्दी केली. एका नर्सने हळूच जाऊन करुणाच्या खोलीला बाहेरून लावलेले कुलूप काढले. अण्णा व मनू पलंगावर करुणाच्या बाजूला बसले. मनू तिच्या आईचे, करुणाचे गाल कुरवाळत होती. हनुवटीला धरून तिचा चेहरा आपल्याकडे फिरवत होती. आई हे बघ असे म्हणून पिशवीतली एक एक गोष्ट तिला दाखवत होती. पण करुणाचे तिच्याकडे लक्ष नव्हते. इतक्यात डीन येऊन दारात उभे राहिले. डीन व अण्णा दोघेही तोंडातून एकही अक्षर काढणं शक्य नव्हते, कारण त्यांचा आवाज ऐकून करुणा किंचाळायला लागली असती. म्हणून अण्णा हलक्या पावलांनी बाहेर पडले आणि दोघेही थोड्या अंतरावर जाऊन बोलू लागले. काही वेळाने करुणाच्या किंकाळ्यांचा आणि मनूच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. ते दोघे धावत धावतच खोलीत गेले. करुणा किंचाळत होती. ढोपरं कोपरं टेकवून ओणवी होत होती. मनू थरथरत उभी होती. मी काही केलं नाही, मी काही केलं नाही, इतकंच मनू बोलत होती. अण्णांनी मनूला जवळ घेतले आणि थोपटत थोपटत तिला खोलीबाहेर घेऊन गेले. खूप वेळाने शांत झाल्यावर मनू म्हणाली, तिने फक्त आईला जवळ घेतले होते आणि तिची पापी घेतली होती. मनूचा स्पर्श करुणाला कळला नव्हता. आता फक्त एकच स्पर्श करुणाच्या स्मरणात होता. त्या स्पर्शाची आठवण झाली की ती किंचाळत होती. एवढं होऊन सुद्धा मनूची आईला भेटण्याची इच्छा कमी होत नव्हती. अण्णांनी सुद्धा त्यांना जमेल तेव्हा तिला करुणाकडे घेऊन जायचे असे ठरवले. आता करुणासमोर कसे वागायचे, काय करायचे नाही हे न समजवताच मनू शिकू लागली होती. पण एके दिवशी करुणाचे नाव काढणे मनूने अचानक बंद केले. अण्णांनी स्वतःहून करुणाकडे येतेस का म्हणून विचारले तरी ती होमवर्क आहे अशी काहीतरी कारणं द्यायची. अण्णांना जाणवत होते की हा काहीतरी भलताच प्रकार आहे. त्यावेळेला मनू पाचवीत होती. हॉस्पिटलमध्ये कोणीच अण्णांना काय झालं होतं ते सांगत नव्हते. मग एक दिवस ते थेट सिस्टर कुशेकडे गेले आणि त्यांनी विचारले की त्या दिवशी मनू आली तेव्हा काय झाले. कुशे सांगू लागल्या की मनूला कसली तरी ट्रॉफी मिळाली होती. ती आईला दाखवण्यासाठी तिच्या मैत्रिणींबरोबर मनू हॉस्पिटलमध्ये आली होती. स्पोर्ट्सचे शिक्षकही तिच्याबरोबर आले होते. तो ग्रुप पाहून हॉस्पिटलचा स्टाफ गोंधळला, पण मनू बरोबर असल्यामुळे त्यांना नाही सुद्धा म्हणता येत नव्हते. त्या सगळ्या मैत्रिणी आणि स्पोर्ट्सचे सर करुणाच्या खोलीत गेले. कलकलाट सुरू झाला. त्यांचे विनोद चालले होते. मनू करुणाला ट्रॉफी दाखवत होती. इतक्यात स्पोर्ट्सचे सर काहीतरी बोलले आणि नर्सेस, डॉक्टर्स धावत आले. बाजूच्या वॉर्डमधले पेशंट सुद्धा ओरडू लागले. इंजेक्शन्स दिले तरी करुणा शांत होत नव्हती. शेवटी तिला ड्रीप लावली. हातपाय पलंगाला बांधले. अपराधी भावनेने सगळे तिच्या खोलीतून बाहेर पडले. रडवेल्या चेहऱ्याने मनू कुशेंच्याकडे गेली व तिने तिच्या आईला काय झाले आहे म्हणून विचारले. तेव्हा एका माणसाने तुझ्या आईवर हल्ला केला होता, तिला मारलं होतं आणि तेव्हापासून माणसाचा आवाज आला की आई घाबरते असे कुशेंनी मनूला सांगितले. झालेला प्रकार कळल्यावर अण्णा घरी गेले आणि त्यांनी मनूला तिच्या ट्रॉफीबद्दल विचारले.
तेव्हा ती ट्रॉफी तिने टाकून दिली असे सांगून अण्णांना बिलगून मनू रडू लागली. खूप वेळ अण्णा तिला थोपटत होते. त्या दिवशी मनू जी मोठी झाली ती पुन्हा लहान झालीच नाही. तिने कधीही हट्ट केला नाही, खेळणी मागितली नाही, कुठल्याही गोष्टीची कधी तक्रार केली नाही. मनू 10वीला मेरिटमध्ये आली आणि तिने सायन्सला ऍडमिशन घेतले आणि पहिल्यांदा तिला काय हवे ते ती बोलली. अण्णांना खूप आनंद झाला. अण्णांनी मनूकडे कॉलेजसाठी कपडे खरेदी करण्याचा विषय काढला. पण माझ्याकडे आहेत रे कपडे, असे ती म्हणाली. मनू, तू कधीतरी तुला काय हवंय ते बोलशील का, असे अण्णांनी वाईट वाटून तिला विचारले. यावर आधी मला काय नको ते बोलले तर चालेल का, असे ती म्हणाली. मनू बोलू लागली, अण्णा तू मला नेहमीच मित्र वाटतोस. या वाक्याने अण्णांच्या अंगावर काटा आला, कारण हेच वाक्य करुणा सुद्धा त्यांना बोलली होती. मनू बोलली की तिला सहानुभूती नकोय. तू आणि आजी माझ्याकरता जे करताय त्याची मला जाण आहे. मी तुमचे आभार मानणार नाही किंवा कृतज्ञता सुद्धा व्यक्त करणार नाही, कारण या भावना परक्यांच्या बाबतीत आपण व्यक्त करतो. पण माझ्या आईची आज जी अवस्था आहे त्यामुळे तूच नाही पण मी स्वतः सुद्धा माझी कीव केलेली मला आवडणार नाही. माझ्यातला अर्धा भाग आईचा आहे आणि दुसऱ्या अर्ध्या भागाचा उल्लेख सुद्धा मला करण्याची इच्छा नाही. बोलता बोलता मनूने अण्णांना सांगितले की तिला सोहनलाल बद्दल सगळं माहीत आहे आणि त्याला शोधून काढून तिने त्याला मारले सुद्धा. हे ऐकून अण्णांना धक्काच बसला. मनू सांगत होती की तुरुंगातून सुटून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सोहनलाल नोकरी करत होता. त्याची सगळी माहिती मनूने आईच्या मैत्रिणींकडून मिळवली आणि त्याला जाऊन तिने गाठला. ती करुणाची मुलगी आहे असे त्याला सांगून तिने त्याच्या कानशिलात लगावली, कारण आईचे अपूर्ण राहिलेले हिशोब तिला पूर्ण करायचे होते. मनूने सोहनलालला मारल्यावर तो लहान मुलांसारखा रडायला लागला. त्याने मनूची माफी मागितली. यावर मनू म्हणाली की त्याला क्षमा करण्याचा अधिकार फक्त आईला आहे, असे म्हणून मनू तिथून निघून गेली. अण्णा काळजीने तिला म्हणाले की हे भलते धाडस तू केलेस, त्या नीच माणसाने तुझं काही बरं वाईट केलं असतं तर? मनू म्हणाली ती एकटी नव्हती, तिच्याबरोबर वीरेंद्र होता. तो तिला ज्युनियर आहे आणि तो डॉक्टर झाल्यावर ते दोघे लग्न करणार आहेत. मनू म्हणाली की वीरेंद्रच्या वडिलांना, संदीपला तू ओळखतोस. बोलता बोलता मनूने हे सुद्धा सांगितले की तिने तिच्या आणि वीरेंद्रच्या लग्नाचा निर्णय आईला सुद्धा सांगितला आहे. यावर तू करुणाकडे जातेस असे अण्णांनी विचारले. मनू म्हणाली हो, नेहमी नाही पण मूड आला की जाते. तिला हा निर्णय सांगण्यासाठी ती आणि वीरेंद्र दोघे गेले होते. तेव्हा वीरेंद्रने आईचा आशीर्वाद मागितला आणि चक्क वीरेंद्रचा आवाज ऐकल्यावर करुणा किंचाळली नाही तर तिला हसू आले. नर्स कुशे सुद्धा मनूला म्हणाल्या की करुणा पहिल्यांदाच हसली. 12वीला मनू मेरिटमध्ये आली. तिला मेडिकलला प्रवेश मिळवायला काहीच अडचण आली नाही. त्याच वर्षी वीरेंद्र 10वीला मेरिटमध्ये आला. त्याने पण डॉक्टर होण्यासाठी सायन्सला ऍडमिशन घेतले. तो पेढे देण्यासाठी मनू बरोबर घरी आला. वीरेंद्र अण्णांना म्हणाला की तो आत्ताच जाऊन आईकडे म्हणजेच करुणाकडे पेढे देऊन आला.
त्याने तिला पेढा भरवला आणि तिने तो खाल्ला. वीरेंद्र म्हणाला की किती विचित्र योगायोग आहे ना, कदाचित त्या माझ्या आई झाल्या असत्या किंवा माझे बाबा मनूचे वडील झाले असते. ते दोघे गेल्यावर अण्णांनी संदीपला फोन केला, पण संदीप बिझी होता, त्यामुळे फोन आशाने घेतला. पण आशाशी आपण मोकळेपणाने कसे बोलणार, कारण करुणाची जागा आशाने घेतली होती आणि आता तिला करुणाची मुलगी सून म्हणून स्वीकारायला कसे सांगायचे, असा प्रश्न करुणाच्या आईबाबांना पडला. पण आशाने फोनवर येताच तो प्रश्न सोडवला. ती म्हणाली की वीरेंद्रने मला सगळं सांगितले आहे आणि आमच्याकडून काहीच प्रॉब्लेम नाहीये. पुढे ती म्हणाली की माझ्या लग्नात मी तुम्हाला हुंडा देणे राहून गेले. तुमचा मुलगा संदीप तुम्ही मला असाच दिलात, आता तो हुंडा मी देते. माझा मुलगा जावई म्हणून तुम्हाला दिला. हे ऐकून आई अण्णांना खूप आनंद झाला. हे सगळे पाहण्यासाठी तरी करुणाने एकदा डोळे उघडावेत असे त्यांना वाटले. मनूची हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप चालू झाली होती. ती रोज आल्यावर करुणाबद्दल काहीतरी बातमी सांगायची. करुणाला मासे खूप आवडायचे, त्यामुळे घरी मासे असतील तर त्या दोघींचा डबा घेऊन ती जायची. माशाची आमटी आणि भात भरवल्यावर ती मटामटा खायची. मनू घरी आली की इंटरनेटवर सर्चिंग करून करुणासाठी काही नवा इलाज निघालाय का याचा ती शोध घ्यायची. त्या दिवशी मनू घरी आली तेव्हा अण्णांनी तिला सांगितले की मनू, तुझ्या आजीला परवा जो अटॅक आला तो तिसरा होता आणि काल माझे सुद्धा टाटा हॉस्पिटलमधून रिपोर्ट आले आहेत, असे म्हणून अण्णांनी तिला ते दाखवले. मनूने रिपोर्ट्स पाहिले आणि ती शांत झाली.